समोरचं दिसणार नाही इतका पाऊस पडणार. राज्यात पुढचे 5 दिवस नुसता धुमाकूळ. मुंबई, मध्य महाराष्ट्र, कोकणपट्ट्यामध्ये गेल्या 24 तासामध्ये पावसाने हजेरी लावली. पश्चिम महाराष्ट्रात स्थिती कायम. पुढील 5 दिवसांमध्ये राज्याच्या बहुतांश भागात मोठा पाऊस. मान्सूनच्या आगमनासाठी अरबी समुद्रात पूरस्थिती. देशात आता मान्सून हजेरी लावण्यास सुरुवात केली, मात्र आतापासून धुमाकूळ घालताना दिसत आहे. त्याच धर्तीवर हवामान विभागाने पुढील 4 ते 5 दिवस राज्यात वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. प्रामुख्याने नाशिक, अहिल्यानगर, सातारा, पुणे, कोल्हापूर या भागांना वादळी पावसाचा तडाखा. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणपट्ट्या या पावसापासून बचाव करू शकणार नाहीत. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह राज्यात जोरदार पाऊस बरसणार आहे. या दरम्यान कोकणासह मध्य महाराष्ट्रात अतिमुसळधार ऑरेंज अलर्ट. विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसणार. सध्याच्या घडीला गुजरात, कोकणाच्या किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहेत. याच वाऱ्याची दिशा आणि वेग पाहता परिणामस्वरूप सध्या राज्यात पावसाला पोषक वातावरण आहे. हे पावसाळी वातावरण इतक्यात पाठ सोडणार नसून किमान 21 मेपर्यंत पावसाचा जोर वाढणार असल्याचे सांगण्यात येत आहे.